नमस्कार मित्रांनो, मी Aniket patil, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे दहा साडेदहा वाजले आहेत. तर बघू शकता पिल्लांना आपण खायला टाकले. काल तर कोबीचा पाला, फ्लावरचा पाला आणलेला तो आपल्या बकऱ्यांना खायला टाकले. पिल्लं बघू शकता आता दूध पिलेत. हे बघा इकडे आपले ते ईदसाठी आणलेले ते तीन बोकड इकडे पण आता खातात. त्यांना उंबराचा पाला पण आणून टाकलाय. आणि इकडे बकऱ्या आहेत आपल्या. आणि आपला लागवडीचा हा बोकड पतिरा मेल आणि बकरी. आणि बकरी परवा वेललेली ती आणि तिचं ते पिल्लू बघा ओरडतंय कधीपासून. हा आपला पतिरा मेल हा आणि हा ही फिमेल आहे का, हे बघू शकता फिमेल मस्त एक पंधरा दिवसाची दोन पिल्लं आहेत ती. आणि हा दोन दिवसाचा बघा पूर्ण व्हाईट. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर आपल्याला सर्व शेळीपालनाविषयीचे सर्व व्हिडिओ बघायला मिळतील लवकरच. आताच मी पण या शेळीपालनामध्ये मी पण नवीनच आहे, काय मी जुना नाही आहे. असं वीस पंधरा वीस दिवस झाले असतील शेळ्या खरेदी केलेला. ही पिल्ले पण दोन पिल्ले त्याच्याकडेच झाले होते ज्याच्याकडून शे शेळ्या खरेदी केल्यात. आणि एक पिल्लू आता परवा माझ्याकडे जन्माला आलं आहे. तर तुम्हाला जेवढं माहिती असेल तेवढं माहिती म माझ्यापर्यंत पोचवा आणि माझ मला जेवढं माहिती असेल तेवढी माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करीन. Thank you.